नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे trekgrylls. मी तुमचा होस्ट शुभम तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, स्वराज्यासाठी आत्तापर्यंत कित्येक जणांनी आपले प्राण दिलेले आहेत. त्याचबरोबर स्वराज्यासाठी आत्तापर्यंत कित्येक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिलेले आहेत आणि अशा कित्येक शूरवीरांची समाधीस्थळे अजूनही अज्ञात आहेत. खूप लोकांना ती माहीतच नाही. तर आज आपण अशाच अज्ञात असलेल्या समाधीस्थळाबद्दल माहिती घेणार आहोत आणि ते समाधीस्थळ आहे sardar koyaji bandal यांचे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की या व्हिडिओमध्ये आपण sardar koyaji bandal यांच्या समाधीस्थळाबद्दल माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरील व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येईल. तर चला तर मग वेळ न दवडता सुरू करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. sardar koyaji bandal यांचे समाधीस्थळ हे bhor तालुक्यातील प्रसिद्ध असलेले necklace point या इथून 500 ते 600 मीटर अंतरावर आहे. तर पहिल्यांदा आपण प्रसिद्ध अशा necklace point या ठिकाणी जाऊया आणि तेथून आपण sardar koyaji bandal यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेण्यासाठी जाऊया. तर आता आपण आलेलो आहोत bhor तालुक्यातील प्रसिद्ध असलेला नेकलेस पॉईंट या ठिकाणी. पुण्यापासून 54 किलोमीटर अंतरावर असलेला हा नेकलेस पॉईंट खूप सुंदर असून या ठिकाणी खूप चित्रपटांचे शूटिंग देखील झालेले आहे. भोरमधील या ठिकाणी जिथे नीरा नदी व गुंजवणी नदी एकत्र येऊन नेकलेसच्या आकाराचे वळण तयार करतात, त्यामुळेच समोरील निसर्गरम्य दृश्याला नेकलेस पॉईंट असे म्हणतात. आणि तुम्ही जर पुण्याहून या ठिकाणी येणार असाल तर तुम्हाला पहिल्यांदा कापूरहोळ या ठिकाणी यायला लागेल. त्याच्यापुढे उजवीकडे भोरला जाण्यासाठी रोड आहे आणि त्या रोडने पुढे येत असतानाच तुम्हाला डाव्या बाजूला सुंदर असा नेकलेस पॉईंट दिसेल. सकाळचीच वेळ असल्यामुळे वातावरण अगदी फ्रेश होते. त्याचबरोबर नेकलेस पॉईंट पाहून आता आपण जाऊया sardar koyaji bandal यांच्या समाधीस्थळाकडे. नेकलेस पॉईंटपासून हाकेच्या अंतरावर असलेला व नेकलेस पॉईंटपासूनच फक्त 500 ते 600 मीटर अंतरावर sardar koyaji bandal यांचे समाधीस्थळ आहे. त्यासाठी आपल्याला या नेकलेस पॉईंटच्या विरुद्ध बाजूला आणि नेकलेस पॉईंटपासून एक कच्चा रोड वरती टेकडीकडे जातो, तर तिकडे जायचे आहे. नेकलेस पॉईंटपाशी जाणाऱ्या डांबरी रस्त्याच्या येथून एक कच्चा रस्ता आपल्याला काही घरांकडे घेऊन जातो.
श्रीमंत sardar koyaji bandal यांच्या समाधीस्थळाकडे जात असताना आपल्याला वाटेत भगवान शंकराला समर्पित हे शिवमंदिर लागेल आणि या मंदिराच्या बाजूनेच आपल्याला sardar koyaji bandal यांच्या समाधीस्थळाकडे जाण्यासाठी रोड आहे. या रोडने तुम्हाला एका छोट्या टेकडीवर जायचे आहे. या महादेव मंदिरात हे समोरील शिवलिंग तुम्ही बघू शकता आणि या मंदिराच्या आजूबाजूला झाडाझुडपांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. तर येथील महादेव मंदिर बघून आता आपण निघालोय sardar koyaji bandal यांच्या समाधीस्थळाकडे. sardar koyaji bandal यांच्याबद्दल बोलायचे झाल्यास छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा रोहिडा किल्ला घेतला तेव्हा हिरडस मावळातले देशमुख असलेले कृष्णाजी बांदल हे हातघाईच्या लढाईत मारले गेले. बाजीप्रभू व फुलाजीप्रभू हे त्यांच्याकडे देशपांडे या पदावर चाकरीस होते. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे महत्त्व सांगून त्यांना व समस्त बांदलांना स्वराज्यात सामील करून घेतले. रायाजी व sardar koyaji bandal हे याच बांदल घराण्यातले. बाजीप्रभू व फुलाजीप्रभू हे त्यांना जणू वडिलांप्रमाणेच होते. रायाजी आणि कोयाजी हे दोघेही शूरवीर, धाडसी आणि निडर. अफजल खान वध प्रसंगी रायाजी व कोयाजी यांच्या तुकडीने अफजल खानाच्या सैन्याचा धुव्वा उडवला. संधीचा फायदा उठवत शिवरायांनी आदिलशहाचा बहुतांशी प्रदेश तसेच पन्हाळा आणि विशाळगड असे बलाढ्य किल्ले आणि इतर किल्ले स्वराज्यात आणले. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना आदिलशहा सरदार सिद्धी जोहर हा 30,000ची फौज घेऊन आपल्या मागावर आहे हे जेव्हा कळले तेव्हा शिवाजी महाराज हे पन्हाळागड येथे आश्रयासाठी थांबले आणि यावेळी राजांसोबत बाजीप्रभू, फुलाजीप्रभू आणि 700-800 कडवे अनुभवी बांदल सेना होती. त्यांना त्या परिसराची खडानखडा माहिती होती. तर तानाजी, जिवाजी, येसाजी आणि इतर सरदार मिळालेली संपत्ती, हत्ती, घोडे घेऊन राजगडावर पोहोचले होते आणि नेतोजी पालकर 5,000ची सेना घेऊन आदिलशाही मुलखात लुटालूट करत होते. 4 महिने उलटून गेले तरी देखील सिद्धी जोहरचा वेढा उठण्याची चिन्हे दिसेनात. तेव्हा बहिर्जी नायकांच्या गुप्त व खात्रीशीर बातम्या आणि फुलाजी व बाजी यांच्या जबरदस्त योजनेअंतर्गत एक धाडसी निर्णय घेण्यात आला. पन्हाळगडावरून विशाळगडकडे पलायन. 22 जुलै 1660 रोजी ही योजना अंमलात आणली गेली. बाजीप्रभू व फुलाजीप्रभू यांनी जवळपास 300 कडव्या बांदल सेनेचे नेतृत्व करत गजापूरची खिंड अडवून धरली होती. तर रायाजी व कोयाजी उरलेल्या 300-400 बांदल सेनेसह राजांना घेऊन विशाळगडच्या पायथ्याशी पोहोचले. बाजी व फुलाजी प्रभू यांनी बांदल सेनेसमवेत सिद्धी मसूदच्या सेनेला कडवी झुंज दिली आणि आपल्या प्राणाचं बलिदान देऊन खिंड 2 ते 3 प्रहार लढवली आणि शिवरायांना तेवढा वेळ विशाळगडावर पोहोचायला मिळाला. पण गडाला सूर्यराव सुर्वे आणि काकडे या आदिलशाही मराठा सरदारांचा वेढा पडला होता. गुप्तहेरांकडून बातमी मिळताच गडावरील 400-500 शिबंदी आणि सोबतची 300 बांदल सेना दोहोंच्या रेट्यापुढे शत्रूचा प्रतिकार मोडून काढत महाराज विशाळगडावर पोहोचले. या लढाईत रायाजी व कोयाजी बांदल यांनी मोठा पराक्रम गाजवला, परंतु त्याच रात्री बाजी, फुलाजी आणि बांदल सेनेच्या अपूर्व पराक्रमाची आणि बलिदानाची खबर गडावर आली. महाराजांना अपार दुःख झाले, तर रायाजी आणि कोयाजी यांचा संताप उफाळून आला. तेव्हा राजांनी त्यांचे सांत्वन केले. त्याचबरोबर त्यांच्या विनंतींना मान देऊन राजांनी त्यांना गडाच्या खाली वेढा देऊन बसलेल्या शत्रूवर हल्ला करण्याची अनुमती दिली. सिद्दी जोहरचा जावई सिद्दी मसूद आणि आदिलशाही सरदार सुर्वे हे विशाळगडाला 3-4 हजार सैन्यांचा वेढा देऊन बसले होते. गडाच्या आकाराच्या मानाने सैन्य खूपच कमी होते. रायाजी व कोयाजी यांनी एका रात्री हल्ला करून बरेच शत्रू कापून काढलेच, शिवाय काही तोफा निकामी केल्या व तंबूंना आगी लावून बरेचसे सामान लुटून नेले. शत्रू सैन्य सावध होऊन संख्याबळ वाढताच त्यांनी माघार घेतली, परंतु बाजी व फुलाजी यांच्या बलिदानाचा सुडाग्नी अजूनही त्यांच्या हृदयात धगधगतच होता. नंतर राजांनी सिद्दी मसूदचा वेढा हा विशाळगडावरून तोफा बंदुका चालवून उधळून लावला. शिवाय नेताजी पालकर हे 5000ची फौज घेऊन येत आहेत ही खबर मिळताच सिद्दी मसूद हा पन्हाळ्याच्या दिशेने धावत सुटला. महिनाभरात राजे राजगडावर पोहोचले. दरबारात राजांनी रायाजींना तलवारीच्या पहिल्या पानाचा मान शिवाय नाईक हा किताब बहाल केला. तसेच कोयाजी बांदल यांचाही त्यांच्या अतुलनीय कामगिरीबद्दल त्यांना वस्त्रे, तलवार देऊन त्यांचा गौरव केला. दरम्यानच्या काळात शाहिस्तेखानाने पुण्यात अन्याय करण्यास सुरुवात केली होती. तब्बल 3 वर्ष शाहिस्तेखान हा पुणे व आसपासच्या गावांना त्रास देत होता. यामुळेच शिवरायांनी शाहिस्तेखानाला धडा शिकवण्यासाठी एक युद्धनीती आखली, ती म्हणजे पुण्यातल्या लाल महालावर छापा. आणि विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला लाल महालातील हल्ला हा जगातील पहिला सर्जिकल स्ट्राईक होता. 5 एप्रिल 1663 रोजी शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाच्या छावणीवर रात्रीचा धाडसी हल्ला केला आणि सोबत येसाजी, तानाजी, कोयाजी, बाळाजी, चिमणाजी, रायाजी, बहिर्जी आणि इतर विश्वासू लढवय्ये होते. नेताजी पालकर वेशीजवळ 200 मावळे घेऊन सज्ज होते, तर राजांसोबत येसाजी व तानाजी शाहिस्तेखानाच्या मागावर, तर खाली रायाजी व कोयाजी आणि इतर मावळे सज्ज होते. शाहिस्तेखानाच्या दालनाकडे जाणारी वाट रायाजी व कोयाजी यांनी अडवून धरली होती. हातघाईची लढाई झाली. कोयाजी बांदल हे 50-50 शत्रूंना कंठस्नान घालून जखमी झाले होते. मोहीम फत्ते झाली, परंतु घाव खोलवर असल्यामुळे कोयाजी बांदल हे गंभीर स्वरूपात जखमी झाले होते. कोयाजी बांदल यांच्यावर त्यांच्या गावी असलेल्या bhor या ठिकाणी उपचार सुरू होते आणि उपचार चालू असतानाच कोयाजी बांदल यांना वीरमरण आले. तर ही होती sardar koyaji bandal यांच्याविषयीची माहिती. आणि आत्ता आपण आलेलो आहोत sardar koyaji bandal यांच्या समाधीस्थळाजवळ. येथे बघू शकता sardar koyaji bandal यांचे समाधीस्थळ. भोरमधील नेकलेस पॉईंट पाहण्यासाठी लोक आवर्जून थांबतात, परंतु रस्त्याच्या विरुद्ध बाजूला असणारी ही sardar koyaji bandal यांची समाधी अजूनही अज्ञात आहे. खूप जणांना ही समाधी माहीतच नाही. नेकलेस पॉईंटच्या विरुद्ध बाजूला आणि बस स्टँडच्या बाजूने कच्च्या रस्त्याने आतमध्ये गेल्यावर झाडाझुडपांमध्ये आणि टेकडीच्या माथ्यावर हे श्रीमंत sardar koyaji bandal यांची समाधीस्थळ आहे, जे शौर्याची आणि बलिदानाची साक्ष देत आजही उभे आहे. तर तुम्ही कधी भोरमध्ये आलात तर भोरमधील प्रसिद्ध असलेला नेकलेस पॉईंट हा जरूर बघा, परंतु थोडा वेळ काढून स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्या sardar koyaji bandal यांच्या समाधीचे दर्शन देखील आवर्जून घ्या. sardar koyaji bandal यांच्या समाधीचे दर्शन घेतले आणि समोर तुम्ही बघू शकता भोरमधील प्रसिद्ध असलेला हा नेकलेस पॉईंट. आणि अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये necklace point, sardar koyaji bandal आणि त्यांच्या समाधीस्थळाविषयी माहिती बघितली. आणि येथून पुढे आपण जाणार आहोत सह्याद्रीचा फ्रीज म्हणून ओळखला जाणारा कमळगड या ठिकाणी. तर कमळगडचा व्हिडिओ आधीच आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कमळगडाबद्दलची माहिती सांगितली आहे आणि व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पण मिळून जाईल. तर अशा प्रकारे आजचा हा आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तर मी आशा करतो तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशाच नव्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.